स्टार्ट.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती 20 to 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अतिशय सुंदर अशी मऊ सिल्कची साडी वेअर केली आहे. ब्रायडल वेअर आहे. खूप फ्रेश असा पॅरट ग्रीन कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतोय छान अशी पिंक कलरची बॉर्डर आहे आणि कॉपरचं जरीवर्क आपल्याला पाहायला मिळतंय. पूर्ण साडीवरती वर्क आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय. कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरचा पदर आहे आणि पदरावरतीही हेवी वर्क दिलेला आहे. इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी 4000 असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2000त मिळते. ब्रायडल वेअर आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा मरून कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतोय कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की पर्पल कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की पर्पल कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो ग्रीन कलरची बॉर्डर आहे आणि मोठी अशी बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदरामध्ये देखील Paithani, brocade silk, south silk इतकी व्हरायटी अवेलेबल आहेत आणि तितकेच कलर ऑप्शन अवेलेबल आहेत आणि सगळ्या साड्यांवरती 20 to 50%ची ऑफर चालू आहे. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा या लग्नसराईला नारी सारीला लवकरात लवकर व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, नवरीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.